नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून भारतीय संघाच्या बाहेर असलेल्या ईशान किशनला आयपीएलचा दोन हजार चोवीसचा हंगाम अत्यंत खराब गेला. त्यानंतर दोन हजार पंचवीसच्या आयपीएल हंगामासाठी झालेल्या लिलावात मुंबई इंडियन्सने ईशान किशनला सोडण्याचा निर्णय घेतला. याच काळात देशांतर्गत क्रिकेटला पुरेसा वेळ न दिल्यामुळे आणि बेशिस्तीमुळे ईशान किशनवर बीसीसीआयचं सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट गमावण्याची वेळ आली. पण अशातच ईशान किशनवर सनरायझर्स हैदराबाद संघाची मालकीन काव्या मारनने विश्वास टाकला. ईशान किशनने इमोशनल होऊन मुंबई इंडियन्सला गुडबाय केला. दोन हजार पंचवीसच्या आयपीएलची सुरुवात झाली आणि पहिल्याच सामन्यात मुंबई इंडियन्सवर पश्चातापाची वेळ ईशान किशनने आणली, कारण नव्या संघात गेलेल्या ईशानने पहिल्या सामन्यात आयपीएल कारकिर्दीतलं त्याचं पहिलं आणि या हंगामातलंही पहिलं वादळी शतक ठोकलं. काव्या मारनने तर ईशान किशनसाठी उभा राहून टाळ्या वाजवल्या, पण मुंबई इंडियन्सने सोडलेला खेळाडू सनरायझर्स हैदराबादसाठी कसा हुकमी एक्का बनलाय त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. आयपीएलच्या यंदाच्या हंगामासाठीचा लिलाव गेल्या वर्षी जेद्दामध्ये जेव्हा पार पडला तेव्हा ईशान किशनकडे लक्ष होतं, कारण मुंबई इंडियन्सने अठरा कोटींमध्ये जसप्रीत बुमराह, प्रत्येकी सोळा पूर्णांक पस्तीस कोटींमध्ये सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या, सोळा पूर्णांक तीस कोटींमध्ये रोहित शर्मा आणि अठरा कोटींमध्ये तिलक वर्मा या पाच खेळाडूंना रिटर्न केला. ईशान किशन सारखा यष्टीरक्षक आणि सलामीचा फलंदाज सोडण्याचा निर्णय मुंबईने घेतला तेव्हाच खरं तर हे चाहत्यांना खटकलं होतं, कारण ज्या तिलक वर्मासाठी अठरा कोटी मोजले तो मधल्या फळीतला महत्वाचा खेळाडू असला तरी त्याची तुलना इशान किशन सोबत होऊ शकत नाही आणि तिलक वर्मा ऐवजी ईशानलाच रिटर्न करायला हवं होतं असं त्यावेळी चाहत्यांचं मत होतं. लिलावात ईशान किशनचा जेव्हा नंबर आला तेव्हा त्याची बेस्ट प्राइस दोन कोटी होती. कमी किमतीत ईशान किशनला खरेदी करण्यासाठी मुंबई इंडियन्सने बोली लावायला सुरुवात केली, पण तीन पूर्णांक वीस कोटींवरच मुंबईने थांबण्याचा निर्णय घेतला. ईशान किशनसाठी लिलावात खरी रस्सीखेच सुरू झाली ती दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्स यांच्यात, कारण ऋषभ पंतला रिटर्न न केल्यानंतर दिल्लीला यष्टीरक्षक फलंदाजाची गरज होती आणि त्यासाठी मोठी किंमत खर्च करण्याची संघाने तयारी केली. पण या दोन्ही फ्रँचायझींमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असतानाच एंट्री झाली ती सनरायझर्स हैदराबादची. काव्या मारनने हात वर केला आणि तब्बल अकरा पूर्णांक पंचवीस कोटींमध्ये ईशान किशनला आपल्या ताफ्यात सहभागी करून घेतला. काव्या मारनला माहीत होतं ishan kishan आपल्यात आला म्हणजे सलामीचा प्रश्न तर मिटणार आहेच, शिवाय मुंबई सारख्या पाच वेळा आयपीएल जिंकणाऱ्या संघात खेळल्याचाही त्याच्याकडे अनुभव आहे. ईशान किशनवर काव्या मारनने पैशांचा अक्षरशः पाऊस पाडला. तो डावाची ओपनिंग करून देणारा हुकमी एक्का म्हणून आणि पहिल्याच सामन्यात त्याने फ्रँचायझीचा विश्वास सार्थ करून दाखवला. फक्त सत्तेचाळीस चेंडूत एकशे सहा धावा ईशान किशनने केल्या आणि याच बळावर सनरायझर्स हैदराबादने राजस्थान रॉयल्स समोर दोनशे शहाऐंशी धावांचं भलं मोठं आव्हान ठेवलं. सनरायझर्स हैदराबादने विजयी सुरुवात तर केलीच, पण मुंबईने ईशान किशनला सोडून किती मोठी चूक केली आहे यावर दिग्गज क्रिकेटपटूंमध्ये चर्चाही सुरू झाली. न्यूझीलंडचे माजी क्रिकेटपटू सायमन डल ईशानच्या कामगिरीवर म्हणतात, माणसाला कधी कधी फक्त बदल गरजेचा असतो, त्या वातावरणातून बाहेर येणं गरजेचं असतं. मुंबई इंडियन्सचा सेटअप गेल्या वर्षी कसा विस्कळीत होता यावर बरीच चर्चा झाली आहे. त्यातून बाहेर येणं ईशान किशनसाठी आवश्यक होतं. अभिषेक बाद झाल्यानंतर चित्र कसं बदलून गेलं ते सामना पाहिल्यानंतर लक्षात येतं. इशान किशन आला आणि त्याने थेट खेळायला सुरुवात केली. त्याच्याकडून चेंडू सुटत नव्हता. संघ नवा आहे, प्रशिक्षक त्याच्यासाठी नवे आहेत आणि कदाचित त्यामुळेच हे घडलं. उर्वरित सामन्यांमध्येही तो असंच खेळणं अपेक्षित आहे, अशी प्रतिक्रिया डल यांनी दिली. ईशान किशनला आयपीएल मध्ये ओळख मिळाली ती मुंबई इंडियन्स कडून खेळताना, कारण यष्टीरक्षक असलेल्या या खेळाडूने मुंबईसाठी अनेक सामने जिंकून दिले आणि सलामीला उतरून स्फोटक सुरुवात करून देणारा खेळाडू तो असायचा. रोहित शर्माच्या साथीला उतरल्यानंतर ईशान किशनकडून जेव्हा स्फोटक सुरुवात व्हायची तेव्हा मुंबईचा आकडा हा अनेकदा दोनशे पार असायचा. पहिल्याच सामन्यात मुंबई इंडियन्सची फलंदाजी अत्यंत सुमार दिसून आली. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात सलामीला उतरलेला रोहित शर्मा शून्यावर बाद झाला, तर यष्टीरक्षक फलंदाज असलेला सलामीवीर रिकल्टन केवळ तेरा धावा करू शकला. सूर्यकुमार यादवही फक्त एकोणतीस धावांवर बाद झाला आणि त्यानंतर तिलक वर्माही फार काळ टिकू शकला नाही. परिणामी मुंबई इंडियन्सला नऊ बाद एकशे पंचावन्न धावाच करता आल्या. या आव्हानाचा सामना करण्यासाठी उतरलेल्या चेन्नई सुपर किंग्सने मुंबईच्या गोलंदाजांची अक्षरशः धुलाई केली आणि सामना सहज खिशात घातला. दुसरीकडे याच दिवशी मुंबईने सोडलेला इशान किशन ज्या संघाकडून खेळत होता त्या हैदराबादने एका डावात विक्रमी दोनशे शहाऐंशी धावा केल्या आणि सामनाही खिशात घातला. अर्थातच हा विषय खराब सलामीचा होता, म्हणून चाहत्यांनी ईशान किशनची चर्चा सुरू केली. मुंबई इंडियन्सने ईशान किशनला सोडलं तेव्हाच त्याची कामगिरी अत्यंत खराब होती, पण संयम राखून त्याने पुढच्या काही महिन्यात स्वतःमध्ये सुधारणा केल्या आणि खेळात बदलही घडवून आणले. सनरायझर्स हैदराबादने जो विश्वास टाकला तो विश्वास किशनने सार्थ ठरवला आणि येत्या मोसमात कामगिरी कशी असेल त्याची झलक दाखवली. तुम्हाला काय वाटतं, मुंबई इंडियन्सने ईशान किशनला सोडून चूक केली आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा.